जीवादौ देहं पुद्गलमयं ह्यनुत्तमनि इदम अन्यत् भिन्नं जीवात् सकाशात् देहं पुद्गलमयां स्तुत्वा मुनिः. हा जो आहे देह तो कसा आहे? जीवाहून अन्य आहे, भिन्न आहे. अन्यत आहे, भिन्न. जरी हा देह या जीवाबरोबर संश्लेष संबंधाने आत्ता आहे, कार्मान शरीर त्याच्याबरोबर आत्ता जरी त्याच्याबरोबर संश्लेष संबंधाने आहे, किंवा तेजस शरीर आत्ता त्याच्याजवळ संश्लेष संबंधाने आहे, है ना, असद्भूत व्यवहाराने त्याच्याशी संबंधित आहे, किंवा हा अवधारिक देह किंवा वैक्रियिक देह किंवा आहारक देह या असद्भूत व्यवहाराने त्याच्याशी संश्लेष संबंधित आहे. परंतु आहे कसा वास्तविक तो? संश्लेष संबंधमय असला तरी भिन्न आहे म्हणून त्यांनी दिले अन्यत भिन्नम, अन्य आहे, भिन्न आहे. <clears throat> बाकीच्या वस्तू संश्लेष संबंधित नाही म्हणून भिन्न तर आहेतच, पण हा देह देखील कसा आहे? गुणमयतेने जीवाच्या गुणाहून भिन्न आहे, पृथकत्व लक्षणवाला आहे, वेगळा आहे. पण या देहाची काय केली त्यांनी, है ना, <clears throat> पुद्गलमय देहाची स्तुती केली. मुनीने पुद्गलमय देहाची स्तुती केली. त्यांनी पाठवून पाहिलं की <clears throat> तीर्थंकरांच्या शरीराचा रंग सुवर्णमय आहे, किंवा तीर्थंकरांच्या शरीराचा रंग काळा आहे, तीर्थंकरांच्या शरीराचा रंग पांढरा आहे, असे शरीराच्या रंगाची पर्याय पाहून त्याची स्तुती केली. किंवा एक हजार आठ शुभ लक्षण आहेत, शुभ चिन्ह आहेत, नाही की नाही? मुलाच्या हातावर पाहिलं की काय बाबा तुझ्या हातावर हे सुंदरस आहे ना कमळ आहेस, मासा आहे, मग धनवान होणार आहेस वगैरे, हातावरच्या रेखा पाहून करा लक्षण सांगितलं की असं तुला धनवैभव भरपूर मिळणार आहे, पैसे भरपूर मिळणार आहेत, अशा शुभ गोष्टी पाहिल्या. तसे येथे काय केले, भगवंताच्या अंगावर असणारी, शरीरावर असणारी वेगवेगळी चिन्हे पाहून त्यांची स्तुती केली.
मग ही स्तुती करून काय म्हटलं की आम्ही स्तुती केली, ते सांगतात मन्नदिहु संतुदो वंदिदो मये केवली भयवं पश्चात व्यवहारेण मन्यते संस्तुतः वंदितः मया केवली भगवान इति. आणि मग त्यात मान्यता काय केली की मी भगवंतांची स्तुती केली, केवली भगवंतांना मी वंदन केले, मी त्यांना नमस्कार केला, अशी मान्यता केली. तर ही मान्यता कशी आहे तर उदाहरण दाखवतात. यथा सुवर्ण रजतयोः एकत्वे सती शुक्लम सुवर्णम इति व्यवहारः न निश्चय. सोनं आणि चांदी एकत्र मिसळले असताना, तापून विरघळून एक केले असताना, वितळवून एक केले असताना, तर काय त्या सोन्याला म्हणाले, पांढरं सोनं आहे असा व्यवहार केला, पण न निश्चया त्या सोन्याला पांढरं निश्चयाने म्हटलं जात नाही. हम्म तथा शुक्ल रक्त उत्पल वर्णः केवली पुरुषः इत्यादि देहस्तवनेन व्यवहारेण आत्मस्तवनं भवति न निश्चयेन इति तात्पर्यार्थः. मग देहाचा रंग कसा आहे? देहाचा रंग शुभ्र वर्ण पाहिला आणि काय सुंदर शुभ्र रंग आहे असं त्यांची स्तुती केली. काय यांचा गौररंग सुंदर आहे किंवा रक्तवर्ण यांचा सुंदर आहे असे पाहून केवली भगवंतांची स्तुती केली, केवली पुरुषाची स्तुती केली. तर या स्तवनाने काय आहे? स्तवन झाले, पण कोणत्या नयाने? काय दिलं? व्यवहारेण. व्यवहाराने स्तवन झाले, परंतु न निश्चयाने, निश्चयाने ते स्तवन झाले नाही. काय शब्द दिले की नाही? स्पष्ट दिले. निश्चयाने ते काही केवली भगवंतांचे स्तवन झाले नाही. पाठीमागे आपल्याला सांगितलंय की जरी या मुनींनी व्यवहार स्तुती केली, व्यवहाराने स्तुती केली आणि ते नयज्ञ आहेत म्हणून दोष नाही. तर आता पुन्हा काय सांगतात की जर ती व्यवहार स्तुतीच केली तर ती निश्चयाने स्तुती नाही. कशासाठी बिंबवतात? तर ते सांगतात की तुम्ही बाहेरची स्तुती करता म्हणजे बाहेरच्या पदार्थांचे चिंतन होते.
बाह्य पदार्थाचे विचार झाले. मग बाह्य पदार्थाचे विचार तर तुम्ही घरी असताना सुद्धा करीत होताच की. समोर शरणात येऊन तेच विचार करायचे का? मंदिरात जाऊन तेच विचार करायचे का? पेढा कसा, बर्फी कसा, लाडू कसा याचाच विचार करायचा का? दिवा चांगला आणला, रत्नाचा आणला की रत्न जडित आणला, हाच विचार करायचा का आपण? काय विचार करायचा? जर सांगितलंय की सांगितलं नऊ प्रकारचे नाही स्थान, मंदिर वगैरे बाहेरचं आहे ना, हे मंदिर बांधलं यालाही म्हटलं पवित्र. आणि जर त्या मंदिरालाच आम्ही बाहेरच्या या भिंतीना दरवाजांना पवित्र करीत राहिलो तर खरा जो भाव अंतरंगात त्रिकालवर्ती मंगलमय असणारा आत्मा आहे त्याची कुठे स्तुती झाली? विचार कशाचे केले आपण? मग मंदिरात येऊनही आम्ही जर या मंदिराच्या दगडाचीच भिंतीची जर माहिती घेत बसलो आणि विचार करीत राहिलो तर फरक काय पडला? घरी तेच करतात की बंगला बांधताना याचा बंगला असा आहे, मग तिथेही म्हणावं काय हरकत आहे. आपण असे घेऊन जाऊया मोर्चा भगवंताकडे, भगवान तुम्ही सगळे हे केलं तर चालतंय, मग काय हे दिवसभर हे सगळे प्राणी मात्र ते त्या दगडाचं वीट कशी आहे, दगड कसा आहे, माती कशी आहे, सिमेंट कसं आहे, भिंत कशी अगदी फार सुंदर बांधली आहे, याची चर्चा करतातच की. मग त्यांना सगळ्यांना लगेच मोक्ष मार्ग मिळवू द्या की हो. उगी पार्सलिटी काय? तुमच्या मंदिरात तुमच्या घराची स्तुती केली तर त्याला पार्सलिटी म्हणून लाडू देता, मग त्यांनी त्या घराची स्तुती केली तर काय त्याला एक लाडू द्या की, पुण्याचा लाडू देतात का? लक्षात घ्या, घर बांधलं तर अशुभ कार्य झालं, मंदिर बांधलं तर शुभ कार्य झालं. घरातली चार पोरं है ना शिकवली तर अशुभ कार्य झालं, तरतमतेने चार पोराचं सांभाळत कार्यात राहिला अशुभ कार्य झालं, आणि इकडे लाख पोरं शिकवली तर शुभ कार्य झालं. हा? काय विचार लक्षात घ्या. पण दोन्ही वेळेला आपण परात अडकलो नाही काय?
विचार करण्यासारखा आहे की परकीय वस्तूमध्ये अडकलो तर भगवान म्हणतात आत्म्याची स्तुती झाली नाही, आत्म्याचं चिंतन झालं नाही, आत्म्याचं ध्यान झालं नाही, आत्म्याबद्दल विचार झाला नाही. चला विचार करायला होता. कोणाला? शिष्याला विचार करायला होता. तो काय म्हणतो की मी आत्म्याचं ध्यान केलंय, मी आत्म्याचं चिंतन केलंय, मी आता मोक्षमार्गस्थ झालो. मग ते त्याला विचारतात की तू मोक्षमार्गस्थ झाला तर यात तू कशाची स्तुती केली? शरीराची स्तुती केली. मग भगवंताच्या शरीराची स्तुती केली, मग तुझ्या देहाची स्तुती केली तर काय वय? ते तर रात्रंदिवस चालूच आहे. त्याला म्हणता अधम कार्य का हो, है ना? अहो त्या मूर्तीचं, भगवंताच्या मूर्तीचं स्वच्छता ठेवण्याचा विचार केला, त्या देहाचा विचार केला, आणि मग या देहाला आम्ही जरा घासून पुसून स्वच्छ करून केलं तर काय चुकलं?
Good polish.
देहाचाच विचार झाला की नाही? मग त्याला आम्हाला अशुभ का म्हणता? त्यालाही शुभ म्हणा. त्यांच्या देहाचा विचार केला तर शुभ भाव झाला, मग आमच्या देहाचा विचार केला तर काय अशुभ का म्हणता? आमच्या इंद्रियांचा विचार केला तर अशुभ का म्हणता? तुमचा चेहरा असा सुंदर आहे, तुमचं समचतुस्र संस्थान आहे, मग त्यांचे अशी स्तुती केली तर शुभ भाव झाले, आणि इथे जर बाहेरच्या लोकांची स्तुती असं केलं तर हा चालेल का? काय म्हणता? वेश्येचा सांगितलं की काय तुझं समचतुस्र संस्थान आहे बघ, तिचा विचार केला, तिच्या समचतुस्र संस्थानाचा लोकांच्या तिची स्तुतीच केली की काय होईल? त्याला काय म्हणता? अशुभ भाव झाला. जरा आता गंमत ऐकायची का? तिची स्तुती केली म्हणून तिच्याबद्दलचा शुभ भाव झाला. अहो रूपम अहो ध्वनी, आणि अशुभ भाव हा झाला की ती मला भोग्या पाहिजे म्हणून अशुभ भाव झाला.
हां.
गंमत लक्षात आली का? दुसऱ्याच्या मुलाची स्तुती केली, काय तुमचं बाळ सुंदर जन्माला आलंय हो, स्तुती झाली की नाही?
हं. शुभ हो.
शुभ भाव झाला. काय म्हणतो आपण? अरे वाईट बोलण्यापेक्षा चांगलं बोल ना.
हं.
मग भगवंताच्या शरीराची आम्ही स्तुती केली, तीर्थंकर बाळ काय जन्माला आले सुंदर म्हणून, काय नाचलेच नाचले की हे सगळे देवदेवी.
है ना, ते केवढा हत्ती आणला होता, केवढी सरोवरे, केवढी कमळे आणि केवढे ते नृत्य, गायन, वादन, किती बँड बाजा, सात रांगा असतात नाही का, मोठमोठे ते दिले. सुंदर आहे, वाचा ते सगळं, सुंदर वर्णन आहे. आणि मग हे सगळं जर विचार केला तर म्हणाले आम्ही काय केलं, मोक्ष मार्गस्थ झालो. इथे म्हणतात आत्म्याचा कोणताही विचार केला. बघ, म्हणजे आत्म्याचा विचार केला नाही म्हणजे अनात्म्याचा विचार झाला. आत्म्याच्या स्वभावाला म्हणतात धर्म. मग आत्म्याच्या स्वभावाचा विचार केला नाही म्हणजे निज स्वभावाचा, निज धर्माचा विचार केला नाही म्हणजेच काय केला, अधर्माचा विचार केला. काय खणखणून लावून देतात कानात ना, एकदम विचाराला क्रांती देतात.
तिथं बसलं.
पण परमामृत आहे, शिष्य नाही, शिष्य आहे काय, परमामृत आहे. त्याला ते ओळखीच नाही, चवीस माहीत नाही, म्हणून तो म्हणतोय काय शिष्य ओतलं बघा आमच्या. तो म्हणतो त्रास दिला, पण वास्तविक काय आहे, अमृत आहे, परमबोधामृत आहे. संकेत कशाचा केला, तुझ्या निज आत्म्याचा विचार केला का? मग केला नाहीस तर आत्ता कर. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला हा विचार येईल की शरीराबद्दलचा विचार येईल, तर तेव्हा तेव्हा विचार केला की शरीराच्या रंगरूपाचा मी विचार केला तर माझ्या आत्म्याची काय स्तुती केली का? पटरी बदलली बघा का कसं आहे. तुम्ही तुमच्या शरीराचा विचार केला तर तुमच्या आत्म्याचा कोणता विचार केला नाही. तुम्ही तुमच्या बंगल्याचा विचार केला तर तुम्ही आत्म्याचा विचार केला का? मग दिवसभर हे चिंतन चालूच आहे की बंगला असा आहे, बंगला असा सजवायचा आहे, बंगला असा ठेवायचा आहे, बंगल्याची भोवतीची बाग अशी करायची आहे,
फर्निचर करायचं.
बंगल्याची अशी सजावट करावयाची आहे, हे रात्रंदिवस पुन्हा पुन्हा विचार केलाच की मग त्यात आत्म्याचं स्तवन झालं नाही हे सांगतात. मग जर त्या बंगल्याचा विचार करू शकता तर क्षणभर मी एक चैतन्यमय आत्मा आहे हा विचार करा. काय अवघड आहे का? जी ज्ञानशक्ती ज्ञानपर्याय आम्ही परविचाराकडे लावत होतो तीच ज्ञानशक्ती मी ज्ञानानंद स्वभावी आहे या वस्तूकडे लावा. विचार करा. वस्तू तर आहेच आणि आहे त्या वस्तूचा विचार करा. आणि ते केले नाही तर निश्चय स्तवन झाले नाही.
हा अनुभव किती सोपा आहे. ते सांगतात की असं भूत व्यवहारण्याचा विचार होतो ना, विचार तर करतो. या फळ्याने काही विचार केला का की मी काळा आहे, मी स्पर्शवाला आहे, रसवाला आहे? नाही केला. कारण फळा कसा आहे? अचेतन आहे, जाणत नाही, जाणण्याचा गुणही नाही आणि जाणण्याची पर्यायही नाही. आपल्याजवळ जाणण्याचा गुण आहे आणि जाणण्याची पर्याय प्रति समयाला प्रगट होते, प्रत्येक समयाला प्रगट होते. मग या देहाचं स्तवन तर रात्रंदिवस चालू आहे की, बंगल्याचं स्तवन रात्रंदिवस चालू आहे, मोटार गाडीचं स्तवन रात्रंदिवस चालू आहे. हम्म हो, तिथे विचार करता की अरहंताचं समोशरण निघालं किंवा अरहंत निघाले तर काय करतात? बत्तीस बत्तीस सुवर्णमय रत्नजडित कमळांची त्यांच्या पायाखाली रचना होते. वाचलं का श्रीभुवोदय ग्रंथ आहे? श्रीभुवोदय तर दिले की कसं आकाशामध्ये सुवर्ण कमल, मग तुम्ही गालीच्या अंतरता कोणत्या पायघड्या घालाव्यात याचा विचार केला नाही? तिथे त्या अनंताबद्दल विचार केला आणि जावयाला कोणत्या पायघड्यावरून आणावं हा विचार केला. सुवर्ण जडित आणू की रत्न जडित आणू की गालीच्या साधा आपला लोकरीचा काय म्हणायचं की कापडाचा काश्मीरी आणून घालू, पायघड्या कशांच्या घालू? मग हे जे स्तवन झाले ते विकृत नाही? म्हणून ते सांगतात की बा जीवा याच गोष्टी विचार करीत राहिलास तर थोडा वेळ एक क्षणभर विचार कर की मी एक ज्ञानमय आत्मा, मी ज्ञानमय आत्मा आहे याचा विचार केला नाही तर तुझ्याकडून निश्चय स्तवन झाले नाही.